संभाजीनगर पोलिसांकडून संशयित दरोडेखोराचा एन्काऊंटर करण्यात आलेला आहे. संतोष लड्डा यांच्या घरावर दरोडा टाकणाऱ्यांचा एन्काऊंटर झाल्याची माहिती आहे. अमोल खोतकर असं संशयित दरोडेखोराचं नाव आहे आणि आरोपीकडून पोलिसांवर गोळीबार सुद्धा करण्यात आला. प्रत्युत्तर देताना पोलिसांकडून अमोल खोतकरचा एन्काऊंटर केला. पकडण्यासाठी गेलेल्या पोलिसांच्या अंगावर आरोपीनं गाडी घातल्याचा सुद्धा दावा पोलीस करतायत. संतोष लड्डांच्या घरामधील दरोड्याचा सर्व मुद्देमाल अमोल खोतकरकडे असल्याचा पोलिसांना संशय आहे. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी सचिन झिरे आपल्यासोबत आहेत. सचिन, संतोष लड्डा यांच्या घरावर जो दरोडा पडला तो दरोडा टाकणाऱ्यांचाच एन्काऊंटर करण्यात आलेला आहे. काय तपासामध्ये समोर आलेले आहेत बाबी?
श्रद्धा, काही दिवसांपूर्वी संतोष लड्डा जे उद्योजक आहे त्यांच्या घरांवरती दरोडा पडला होता आणि त्यामध्ये अनेक किलो सोने या ठिकाणी दरोडेखोरांनी घेऊन लंपास झाले होते आणि त्यानंतर पोलिसांनी 3 संशयितांना ताब्यात घेतलं होतं. त्या संशयितांकडून अशी माहिती मिळाली होती की अमोल खोतकर हा जो आहे हा सर्व मुद्देमाल जो आहे या अमोल खोतकरकडे ठेवण्यात आलेला आहे. मध्यरात्रीच्या सुमारास जेव्हा या पोलिसांना ही माहिती मिळाली, पोलिसांचं पथक त्या संभाजीनगरचं पथक जे आहे त्या अमोल खोतकरकडे गेलं. मात्र त्याच वेळेस त्यामुळे अमोल खोतकरने प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला. त्याने अंगावर पोलिसांच्या गाडी घालण्याचा प्रयत्न केला. त्याशिवाय त्याने फायरिंग देखील केल्याची माहिती समोर येत आहे. त्यानंतर प्रत्युत्तर देताना पोलिसांनी अमोल खोतकर आहे याचा एन्काउंटर केलेला आहे आणि काही प्राथमिक माहिती मिळत आहे. नेमकं अजून काय काय यामध्ये काय घडलंय हे सविस्तर पोलीस आयुक्त हे पत्रकार परिषद घेऊन मांडणार आहे. मात्र या एन्काउंटरमुळे जे पोलिसांवर गेल्या काही दिवसांपासून आरोप होत होते, पोलीस आरोपींना पकडत नाही, मात्र त्यानंतर आता हा एन्काउंटर झालेला आहे. नेमकं घटना काय घडलेली आहे पत्रकार परिषदेमध्ये समोर येईल. श्रद्धा.
अगदी अपडेट घेत राहू सचिन, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.